कलेक्टर ऑफिस बसले तारावी पार्क कावळा संगम टाकीपाशी ती सगळ्या पाईपलाईन फुटलेल्या आहेत सगळ्या पाण्याच्या. मग येऊन नागरिकाला बाहेर का बरं तुम्ही बांधकाम परवानगी टॅक्स घेता का ड्रेनेजचा?
कोल्हापूर शहरातील स्वच्छ पिण्याचे पाणी व सांडपाणी एकाच बिलामध्ये ॲड केल्यामुळे नागरिकांच्या मध्ये गोंधळाचे वातावरण झालेलं आहे.
अतिरिक्त जो काही हा बोजा टाकलेला आहे, मग कुणाला 200 रुपये आले, कुणाला 500 आले, कुणाला 1000 रुपयेचं पण बिल आलेलं आहे.
जे लोक कमी वापरतात त्यांना कमी अधिभार लावतो. त्या आम्ही टेलिस्कोपिक केले की काय हे छोटे ग्राहक जे आहे 20,000 लिटरपेक्षा कमी वापरणारे महिन्यात त्यांना आम्ही 10% लावतो. जे बाकी बाकी लोक आहे पोल्युशन करणारे त्यापैकी आमचा मोठा वाटा आहे.
नाही मॅडम,
आप देखिए, उपसूचना देताना त्यांनी बरेच कमी केलेलं आहे. आम्ही जितकं लावले होते त्यापेक्षा कमी करून दिलेलं आहे.
मॅडम, काय म्हणता, हे तुम्ही सोडून तुम्ही आता भेजा, तुम्ही हे करा.
तुम्ही हरकत मी म्हणतो नवीन टॅक्स आहे, दिस न्यू टॅक्स. काय पवार सर, तुम्ही हरकती नोंदवून घ्या. आम्ही हे
तुम्ही नोटिफिकेशन काढा.
आणि मॅडम बोलू काय?
नोटिफिकेशन काढा.
मॅडम बघा, मॅडम, हे शेवटचं होतं, शेवटचं.
विषय नाही राहत.
तुम्ही मोठमोठ्या लोकांना असतो हो. लोकांना माहिती आहे हो.
करूया, 10 मार्कात आपण करूया असं.
करा की तुम्ही काय करा हो.
भरलेलं आहे.
मॅडम, मॅडम.
म्हणून तुम्ही पाणी बंद करणार म्हणता म्हटल्यावर लोकांना पैसे देणं गरजेचंच आहे हो.
आपण विचार केला पाहिजे. आम्ही छोटे लोकांवर निश्चित काही 10 रुपये महिन्याचे आहे ते विचार केला पाहिजे.
मॅडम.
बी वार्ड अन्याय निवारण कृती समितीतर्फे आज नागरिकांच्या वतीने पाण्याच्या बिलामध्ये जे ड्रेनेजचे जे जे हे लावलेलं आहे, टॅक्स लावलेला आहे, तो चुकीचा लागलेला आहे, चुकीचा लावलेला आहे. या संदर्भात आम्ही आयुक्तांची भेट घेतली, परंतु आयुक्त हे जनतेला फसवण्याचा प्रकार करत आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही पाण्याच्या त्या ड्रेनेजमध्ये जे शक्तीनं तिने जे हे लावलेलं आहे, टॅक्स लावलेला आहे, तो आम्ही कोल्हापूरची जनता कधीही भरणार नाही आणि भरणारच नाही.